आमच्या गणिताच्या पुस्तकाने आम्हाला हेच सांगितलं की रामू शेतकरीच बाबा कर्ज घेणार आहे आणि तोच फेडणार आहे आणि तोच मरणार आहे. पण माझा शेतकरी या बांधापासून त्या बांधापर्यंत लाखोच्या धावा काढतो आणि त्याची समस्या मांडण्यासाठी त्याला आत्महत्या करावी लागते. हे दुर्दैव आहे. चॅटिंग चालू असतं. गुलसुंद्याचा पिंट्या, आपादी परी, परी एंजल ना, प्रिया एंजल. प्रिया एंजलचा डीपी खूप सुंदर असतो, पण रात्री जर तुम्ही बघितले तर तुम्ही घाबरून जाल. आणि मी का जबाबदारीने सांगतो माहिती आहे का, मी एक डोमकावळा म्हणजे मी बॅकबेंचर होतो आणि मी हेच करायचो.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी.
Sachin Waskar युवा उद्योजक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते स्पोर्ट्स कमिटीचे संस्थापक आहेत. त्याचबरोबर मोटिवेशनल स्पीकर म्हणून ते प्रसिद्ध आहेत. युवा मुलांना प्रेरणा देणारे असे हे सचिन दादा. बोलता बोलता सहज अगदी युवकाला कोपरखळी मारणारे असे हे सचिन दादा आणि आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित झालेले आहेत. मी दादांना विनंती करते की आपण मुलांना मार्गदर्शन करावे.
हॅलो, आवाज येतो का? मागचे गॉगलवाले, लक्ष आहे माझं. हां. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मित्र, आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि तुम्हाला सर्वांना दहावीच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आहेत. ते वर्षभर लेक्चरच ऐकले, एवढे लेक्चर आता झाले, अधिक तुमचं एक लेक्चर. सरांची तर आम्ही गाडी पंक्चर आधीच केलेली आहे, बरोबर आहे? आणि आता तुमची पण गाडी पंक्चर करू असा जर विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर तसा विचार बाळांनो करू नका, कारण माझे बाउन्सर तिथे उपस्थित आहेत आणि बरेच दिवस त्यांना कोण बकरा भेटला नाही, तुमच्या रूपाने बकरा भेटू नये ही माझी अपेक्षा आहे.
आणि माझं भाषण जरी तुमच्या डोक्यावरून बाउन्सर गेलं ना, तरी तुम्ही मला चांगला प्रतिसाद द्याल ही माझी अपेक्षा आहे. कारण माझे काय बाउन्सर तिथे उपस्थित आहे. असू दे, हा गमतीचा भाग आहे, बाउन्सरचं टेन्शन घेऊ नका, मी मुद्दाम बोलतो. पण मित्रांनो, आज इथे बरेचसे आदर्श विद्यार्थी जास्त मला दिसत आहेत आणि त्यांच्यासाठी मला एवढंच म्हणायचं आहे की अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवूनही जाती. काही असे एवढे आगाऊ असतात ना, मोजकीच असतात ना, म्हणजे ते शाळेत येऊन शाळेची कशी वाट लावायची हेच बघत असतात. त्यांना माझं हेच सांगणं आहे की असे डोमकावळे येतील आणि शाळेची वाट लावूनही जातील. आणि असे डोमकावळे नेहमी मागे बसलेले असतात, कारण त्यांना खोडी करायची असतात. त्यांचं लक्ष नसतं कोणाकडं, भाषणाकडे तर नसतंच नसतं. आणि मी का जबाबदारीनं सांगतो माहिती आहे का, मी एक डोमकावळा म्हणजे मी बॅकबेंचर होतो आणि मी हेच करायचो. फक्त महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की झालं असं की मी असंच मागे बसलो होतो, मान्यवर होते, त्यांचं भाषण चालू होतं, कधी आमचा निरोप समारंभाचा कार्यक्रम होता, पण ते तासभर भाषण होतं, मी अजिबात ऐकलं नाही. पण त्यातल्या 2 मिनिटाच्या 2 ओळी ना माझ्या डोक्यात त्या गेल्या ना, त्यामुळे माझ्यामध्ये जे बदल झालं ते बदल मला या इथपर्यंत आज तुमच्यासमोर पुढे घेऊन आले. पण तुम्ही असा विचार करू नका की आम्ही पण 2 मिनिटात भाषण ऐकू आणि पुढे येऊ. तुम्ही पूर्ण भाषण ऐका, हवं तर मी माझं भाषण आहे ना ते कमी करतो. म्हणजे कोणाला 95% पडतील, कोणाला 70 पडतील, त्यांना चिंताच नसेल, ते बिंदास असतात. पण ते 34-36च्या मध्ये अडकलेले असतात ना, ते घाबरलेले असतात. हे बघ इथं आहे ते, हे यांचे चेहरे मी बघतोय ना, हे घाबरलेले आहेत. पण मी म्हणतो तुम्ही घाबरू नका, पास झाल्यानंतर गावभर पेढे वाटणारे तुम्हीच आहात. घाबरायची गरज नाही, कारण तुमच्यासाठी आज खूप प्लॅटफॉर्म्स आहेत, खूप. फक्त तुम्ही आहे ना स्वतःला स्वतःच्यात ओळखण्याची ताकद ठेवली पाहिजे. स्वतःमध्ये कुठले तुमच्या गुण आहेत ना ते तुम्ही हेरायला पाहिजे. आणि त्या व्यतिरिक्त माहिती आणि ज्ञान ह्यामध्ये गफलत करू नका तुम्ही. कारण कसं आहे की माहिती म्हणजे आपण पुस्तकात वाचतो ती माहिती असते, ज्ञान म्हणजे काय असतं की ते वाचतो, ग्रहण करतो आणि त्यावर आपलं मत प्रदर्शित करतो, ते ज्ञान असतं. तेवढं मात्र करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एकच सांगायचं की आजची शिक्षण पद्धती ही कॉन्ट्रास्ट होत चाललेली आहे. म्हणजे गांधीजी शिक्षण पद्धतीविषयी नेहमी म्हणायचे की education is the powerful weapon which brings new change in the personality. आणि हे खरं आहे की शिक्षण हे माणसाचं व्यक्तिमत्व घडवणारं एक धारदार शस्त्र आहे. पण त्यावर टिप्पणी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की education is the powerful weapon which brings new change in the personality, it's true, but when If education system teaches that type of job which held in society or society do that job which teaches in the classroom. म्हणजे काय, वर्गात जे शिकवलं जातं ते समाजामध्ये घडलं पाहिजे आणि समाजामध्ये जे घडत आहे ते वर्गात शिकवलं गेलं पाहिजे. पण दुर्दैवानं असं घडताना दिसत नाही मित्रांनो. वर्गात जे शिकवलं जातं ते समाजामध्ये घडत नाही आणि समाजामध्ये जे घडतं ते वर्गामध्ये शिकवलं जात नाही. म्हणून सातवीला असताना आम्हाला गणिताच्या पेपरामध्ये स्कॉलरशिपचा एक प्रश्न यायचा की रामू ह्या शेतकऱ्यानं अमुक अमुक व्यापाऱ्याकडून अमुक अमुक कर्ज घेतलं, 4 वर्षानंतर रामू हा शेतकरी त्या व्यापाऱ्याला किती कर्ज परत करेल. म्हणजे पुस्तकाने आम्हाला काय सांगितलं की रामू शेतकरी व्यापाऱ्याकडून कर्ज घेणार आहे. पुस्तकामध्ये आमच्या कधीच असं नव्हतं की अमुक अमुक व्यापाऱ्याने रामू शेतकऱ्याकडून अमुक अमुक कर्ज घेतलं आणि 4 वर्षानंतर त्याला किती व्याज किती मुद्दल द्यावी लागेल. म्हणजे आमच्या गणिताच्या पुस्तकाने आम्हाला हेच सांगितलं की रामू शेतकरीच बाबा कर्ज घेणार आहे आणि तोच फेडणार आहे आणि तोच मरणार आहे. म्हणून आम्ही कुठल्या विद्यार्थ्याला विचारलो ना तुम्हाला काय व्हायचं आहे, तर डॉक्टरचा मुलगा म्हणतो मला डॉक्टर व्हायचं आहे, वकिलाचा मुलगा म्हणतो मला वकील व्हायचं आहे. पण महाराष्ट्रातल्या माझा शेतकऱ्याचा मुलगा कधीच छातीवर हात ठेवून म्हणत नाही की मला शेतकरी व्हायचं आहे. हे दुःख आहे. विराट कोहलीने 100 धावा काढल्या तर आम्ही त्यांना लाखोची बक्षिसे देतो, त्यात वाईट काही नाही आहे, चांगली गोष्ट आहे. पण माझा शेतकरी या बांधापासून त्या बांधापर्यंत लाखोच्या धावा काढतो आणि त्याची समस्या मांडण्यासाठी त्याला आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे. आणि आमचा रायगडचा शेतकरी, माझी जमीन कधी विकली जाईल आणि माझ्या घरात कधी चैन येईल, माझ्या घरासमोर कधी गाडी येईल, याचाच विचार करताना दिसतो. हे दुर्दैव आहे. बाळानो, बाईने आम्हाला हेच शिकवलं, ब बाळाचा, ग गवताचा, छ छत्रीचा. किती दिवस आपण त्यांना हेच सांगणार? ब बाबासाहेबांचा सांगावा, ग गाडगे महाराजांचा सांगावा, छ छत्रपतींचा सांगावा, तरच त्यांना इतिहास कळेल. इतिहास आपण नुसतं वाचतो पण आपण जपत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केले, पण आमचे तह कुठं असतात माहिती आहे का? तुम्हाला भूगोलाचा पेपर दाखव, मी तुला इतिहासाचा पेपर दाखवीन, हे आमचे तह आहे. आम्ही फक्त इतिहास तेवढाच वाचतो. 1857चा उठाव आम्ही वाचला पण आम्ही जपला नाही. आमच्या 1857चा उठाव कधी चालू होतो माहिती आहे का? की जेव्हा आमचा मॉनिटर शिक्षकांना आमची चुगली करतो ना, तेव्हा आम्ही 4-5 जण उभे राहतो. हा आमचा 1857चा उठाव. आणि ह्या 1857च्या उठावाला हाणून पाडण्यासाठी आहे ना शिक्षक बांबू घेऊन तयारच असतात. आणि हा 1857चा उठाव हाणून पाडला जातो, त्याला हाणला जातो आणि तो 1857चा उठाववाला 4 दिवस अंथरुणातून उठतही नाही. हा आमचा इतिहास आहे.
शेवटी काय आहे की इतिहास आपण वाचतो पण जपायला पाहिजे की नाही पाहिजे. आणि ग्रामीण भागातील शाळा, शहरातील शाळा त्या भिन्न आहेत. आमच्या शाळेमध्ये मजाच होती, म्हणजे मी ग्रामीण भागातील शाळेतूनच आलोय. तिथे काय व्हायचं माहिती आहे का, शिक्षक काय करायचे, वर्गात जर कोण विद्यार्थी ॲबसेंट राहिला ना तर 4-5 पोरं ठेवलेली असायची, जा आणि त्याला उचलून आणा. आणि ही पोरं कोण माहिती आहे का, म्हणजे वर्षानुवर्षे एकाच वर्गात असतात बघा नापास होऊन, आणि त्यांच्या मांडीवरती एवढे मोठे केस आलेले असतात, शक्यतो मागे ते बसलेले असतात गॉगल वगैरे घालून, माहिती नाही मला, पण असे हे जे विद्यार्थी असतात यांचं काम तेच असतं. आणि ते कोणाच्या बापाला घाबरत नाही, त्यांना दयामाया काही नसते. एकदा ऑर्डर निघाली की ते जातात आणि उचलून आणतात, हे त्यांचं काम असतं. आणि माझ्याविषयी झालेला किस्सा तुम्हाला सांगतो. मी अशीच दांडी मारली होती आणि नदीवर पोहायला गेलो होतो, मस्त पोहण्याचा आनंद घेत होतो. तेवढ्यात ही गप्पी माशाची टोळी मला येताना दिसली. त्यांना बोललो, अरे बाबा निघू दे, कपडे घालू दे. त्यांनी तसंच उचलून मला शाळेत घेऊन गेले. उघडा म्हणजे हाफपॅन्ट होती. आणि घेऊन गेल्यानंतर पुढे काय झालं मलाच माहिती आहे. मला सांगायचं फक्त हेच आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी किंवा शहरी भागातील विद्यार्थी आज काय करतो, शाळेतून गेल्यावर तो जांभळं पाडायला किंवा नदीवर पोहायला जात नाही आहे, तो मोबाईल घेऊन बसतो. आणि मोबाईलला काय असतं माहिती आहे का, चॅटिंग चालू असतं. आणि ते फेक अकाउंट, गुलसुंद्याचा पिंट्या, पापा दी परी, परी एंजल ना, प्रिया एंजल. प्रिया एंजलचा डीपी खूप सुंदर असतो, पण रात्री जर तुम्ही बघितले तर तुम्ही घाबरून जाल. शेवटी काय, आपण सोशल मीडिया किती वापरायचा आपल्याला समजलं पाहिजे. थोड्या प्रमाणात गरजेपुरतं वापरलं ना तर आपण त्यामधून काहीतरी मिळवतो आणि आपला फायदाच होतो. म्हणजे सोशल मीडियाचं अमृत मंथन आहे ना, त्यामधून विषही निघतं आणि अमृतही निघतं. तुम्हाला काय घ्यायचं आहे ना तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही अमृत घ्याल ना तेव्हा तुम्ही प्रगती कराल आणि प्रगती केल्यानंतर तुम्ही मोठे व्हाल, यशस्वी व्हाल, पहिले याल, जगामध्ये पहिले याल. आता तुम्हाला वाटेल जगामध्ये पहिले येण्याची व्याख्या काय, आमच्या पुढे कोणी ना कोणी तरी असतंच, आम्ही कधी पहिले येणार? हे बघा, जगाच्या रेसमध्ये तुम्ही पहिले याल की नाही हे मी नाही सांगू शकत, पण ज्या दिवशी तुम्ही आईवडिलांच्या डोळ्यासमोर हिरो बनाल ना त्या दिवशी तुम्ही जगात पहिले आले म्हणून समजा. आईवडील आपल्यावरती अपेक्षा ठेवून असतात, त्यांचा आपण आदर केला पाहिजे. बाप काय असतो, स्वतः फाटलेली चप्पल घालतो पण आपल्याला शूज घेऊन देतो. स्वतः सायकलवर कामाला जातो पण आपल्यासाठी कॉलेजला स्कूटी घेऊन देतो. कधी शाळेत फी भरायची असेल ना तर त्याच्याकडे पैसे नसले तर कर्ज काढतो. असा आपला बाप असतो. आई काय असते ते मला वेगळं सांगण्याची गरज नाही, मी माझ्या मागच्या भाषणामध्ये सांगितलेलं आईविषयी.
आणि त्याच्या नंतर एक असं नातं असतं की जे रक्ताचं नातं नसतं, पण त्यांच्यासमोर हजारो विद्यार्थी घडतात, मोठे होतात, पुढे जातात, त्यांचे केस पिकतात, वय होतं. कधी कधी हे विद्यार्थी त्यांना रस्त्यामध्ये भेटतात, मोठे झाल्यानंतर ओळखही दाखवत नाही, दुःखी मन घेऊन ते गप्प बसतात, पण ते त्यांचं काम चालू ठेवतात. ते कोण असतात तर ते तुमचे शिक्षक. घरात किती दुःखद वातावरण असलं ना तरी ते शाळेत आल्यावर दाखवत नाहीत, उत्तम अभिनय करतात. आणि हा उत्तम अभिनेता म्हणजेच शिक्षक आहे आणि ह्या शिक्षकांसाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत. त्यांना कधी विसरू नका तुम्ही, अजिबात नाही, बिलकुल नाही. तुम्हाला वाटेल की काय चालवलंय, संस्कार सांगतात नुसते, काय बोर करतात नुसते, आईवडिलांचं सांगतात. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला वाटत असेल की आम्ही युरोप कॅनडाला जाऊन शिकण्याचे स्वप्न बघतोय, आईवडिलांचे संस्कार वगैरे आम्हाला माहितीच आहेत. पण मित्रांनो, युरोप कॅनडा अमेरिकेला जाऊनच तुम्ही विद्यार्थी म्हणून घडा, पण या गुळसुंदेच्या तुंगारतन शाळेसोबत, तुमच्या शिवमंदिरासोबत, या गावासोबत, या शिक्षकांसोबत, तुमच्या आईवडिलांसोबत, त्यांच्या संस्कारांसोबत तुमची नाळ ही अशी जोडलेली ठेवली पाहिजे, तरच तो विद्यार्थी खरा आहे आणि तो पुढे जाईल असं मी या ठिकाणी. आणि मला खात्री आहे की ह्या शाळेतून भविष्यामध्ये खूप मोठा विद्यार्थी घडणार आहे. फक्त त्यांनी ही जाणीव ठेवावी अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि सुख ह्याची परिभाषाच आपल्याला कळली नाही. म्हणजे एक वैयक्तिक सुख असतं आणि दुसरं सुख असतं कौटुंबिक. आपण वाईट मार्गाला जातो हे वैयक्तिक सुख असतं, यामध्ये कदाचित तुम्हाला आनंद मिळेल ही, पण त्याची अधोगतीच होत असते. पण त्या पलीकडे जाऊन जेव्हा तुम्ही यशस्वी होता ना, तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू येतात ना, ते जे सुख असतं ना, ते महत्त्वाचं सुख असतं. शिक्षकांना एवढंच सांगेल की आपण किराणा मालाच्या दुकानात जातो की नाही जातो? जातो. तेव्हा आपल्याला आपण पैसे देतो ना, तेव्हा आपल्याला दुकानदार साखर देतो. त्या मापाकडे आपलं लक्ष कधीच नसतं, कारण ते आपण पैसे दिल्यानंतर तर देणारच असतं. पण त्या पलीकडे मुठभर साखर जेव्हा तो टाकतो ना, त्याकडे आपलं लक्ष असतं. मला वाटतं शासनाच्या परिपत्रकेनुसार जो अभ्यासक्रम आहे तो त्यांना पूर्ण करावा लागणार आहे आणि त्यांनी केलाच पाहिजे. पण त्या व्यतिरिक्त जाऊन मुठभर साखरेसारखं अधिक काय विद्यार्थ्यांच्या पदरात टाकता येईल का आणि त्यांचा गोडवा आयुष्याचा वाढवता येईल का, ह्याकडे लक्ष देण्याची गरज आहे मला वाटतं. आणि माझं भाषण मागच्या गॉगलवाल्यांनी सगळ्यांनी या उन्हामध्ये उभे असलेल्यांनी मन लावून ऐकलं, त्याबद्दल मनापासून मी त्यांचं आभार मानतो. मुख्याध्यापक असतील, त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. RD Patil असतील, इतर आमचे LA Thakur हे आमचे रिलेटिव्ह आहेत, इतर सगळे यांचे नाव मी घेत नाही, त्यांनी केलेलं काम, त्यांनी हे शाळेला एक नवी संजीवनी दिलेली आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही शिक्षक निश्चितच विद्यार्थ्यांना साखरेचा खडा देणार आहोत.